कुठे चाललोय आपण? मशीनकडे चाललोय आम्ही. चला, काय करायचंय तिकडे जाऊन? हा, तू जेसीबी काय घेतलेस तू? दाखव मला, दाखव. हे बघा, आमचं सारंग जेसीबी दुरुस्त करणार आहे का नाही? हे बघा, दोन पाने घेऊन चाललोय आहे सारंग आणि मी. नको, आवरत नाही तुला, जड आहे. झालं का? तिकडे बस की जाऊ. ह्याला सोडू का मधी?
थोडं मनाची वाट बघतोय.
म्हटलं काय त्याने हलवायचं काय?
काय हलवतो का?
हलवू नको ग, बस खुर्चीत जाऊन.
ते काय हलवायचं नाही अजिबात.
त्यातलं काय कळतं जाणं.
निवांत बसल्यावर काय धंदा? निवांत बसल्यावर. बदलावं. कोणी थोडं कळलं, बोर तरी गेलं, तर
आली की आता. ही काय चालू झाली लाईट? अरे इथे इथे माझ्या जागी, माझ्या जागी.
लॉक लावायची ते का? कशाला त्याला पुस. सांगा बरं, जरा ताप व्हायला म्हटलं झालं, माझ्यावर आलं.
तुझी एवढी आहे.
ही घ्या की, मोठा लेट आहे की.
त्यांना काय आहे?
एका ठोक्यात होते. गेलं थोडा ठोका. ठोका सरळ वरून. हा, त्याच्यावरून बसलं म्हणजे पटदिशी बसते, नाही म्हणजे नाही.
काढते.
लागल. चावतेस का? रक्त निघतंय तसंच खाजू नको. लागल.
दादा लॉक कर.
नवीनच टाकायला.
धर. धर ना.
हेने मारा, हेने लगेच जात. तिथं थोडं ग्रीस लाव.
लगेच मारत आहे.
कोण आहे? अण्णा आहे का? ये पुन्हा जा सकाळ उठून येळवस करून येळवस. देऊ आता उद्या बुडत नाही. 31st सुट्टीच असणार की. हां बघ मग सोमवारी येळवस आहे. सोमवारी आम्ही बी संध्याकाळी. हां मी बी सोमवारी संध्याकाळी येणार आहे. हम्म. चालतंय तुझे बेटा आलास ना इथं आता पंढरपुरात येतोयस म्हणल्यावर.
एकटाच येणार आहे का?
पोरं यायली ती.
मग पोरांच्या बरोबर पोरांचाच उद्योग करा. म्हणजे मग पोरं सगळी तर घेऊन ये.
होय येणार आहेस का? चालतंय मग जा, पण नीट जा बाबा. चालतंय ये मग, येणार असतास तर. हां तिकडेच लाग तिकडेच शेतात आहे आम्ही. ग्रेसला आलो. येणार असलास तर ये, नसला तर मग जा. तसं मग काय करू. परवा दिवशी येळवस होती, उंड खाल्ला असता, दीदीची गाठ भेटली असती.
धरा. अरे अरे दिदे, वर स्क्रूड्रायव्हर आहे बघ मोठा.
हिरो टेस्टर हिरव्या मोठीच. हा
पान. टाक.
दीदी नाही आली, ही पप्पा मामाची दीदी. हा काय मग?
माडू करतो धर असं.
तब्येत बरी आहे का? खोकला?
आता हलू नको. धर.
होय.
मोठा नाही का अजून एक मोठा आहे याच्यापेक्षा?
हो का, हिथं इथं इथं.
तो ना दुसरा.
हा, ती, हा ना. टाका.
दे दादीची डोके टाकली.
ए, इथं धरा लागतं खाली विश्वास.
काय मग, काय नाही का?
खाली नको देऊ.
बरं.
हा.
जेवलास का?
वो सोल्युशन आहे.
<laughs> हो, अरे मामान बाची मामू क्या है? काय म्हणतो मग? काय नाही का? चालतंय, जेवा आणि अभ्यास करा आणि मग घ्या एखादा दिवस सुट्टी.
कधी जाणार आहे?
उद्या संध्याकाळी येणार आहे ती.
नव्वद ते कधी पंढरपूरला येणार आहे?
कधी? आज संध्याकाळी ना?
तू हट जा इथं से.
आज संध्याकाळी येणार. आता हॉटेल बुकिंग करणार आहे एक.
ट्रिप आहे बे.
कुठल्या मठात राहणार आहोत?
हा, बरं. ट्रिप आहे बे.
हम्म.
होय का?
चालतंय. किती आहे? हां.
ओके मध्ये बरोबर. इकडं आहे का?
होय.
इकडं.
चार हप्ते येते ती.
घातलंय. ओके झालेलं आहे म्हणायचं. चार डोळे ओके म्हणायचं. दोन डोळ्यावर विश्वास आपला.
चालतंय. बघू, पाठवते मग. एक पाठवू का?
1000 पाहिजे का?
हम्म.
मला अवघड झालं मग आता, तुझ्यातच पाठवावं लागलं.
हम्म. काय म्हणता?
सर, डबडा दुसरा वाडाचा आहे. नट कुठं आहे?
करा मग अभ्यास, जेवा आणि मस्त झोप काढा एक. लय झोपू नको दुपारचं.
ही आम्हाला ही न्यायचं आहे आम्हाला. पटकन.
पडशील पडशील.
आणि मला जाऊ दे. थकशील वर.
हा हा, लगेच पाठ ओढतंय का? थांब, मी ओढू लागते.
लगेच नाही ना पाठवायचं.
लगेच पाठी म्हणलं, पाठी तिकीट.
नाही तर तुला गोड तुला येणार का?
माझ्या ह्याच्यावरचं माझं पाठवत. मशीनचं खाली काम चालू केलं. हे बघा, आता हे जोडून घ्यायचं आहे.
किती जड आहे.
जड आहे का? आवरत नाही. दिदी दिदी तिने पडायला तर येते का त्याला घ्यायला? तू कशाला वर चढलास? तुला घ्यायला येतं का कोणाला? लादीने चढवले लादीला तर का.